तर शेतकरी संपाचा फटका बाजार समित्यांना बसल्याची माहिती समोर येते. नवी मुंबईमधल्या वाशी एपीएमसी मध्ये आणि कल्याण एपीएमसी मध्ये फळं आणि भाजीपाला घेऊन येणाऱ्या Truck मध्ये मोठ्या प्रमाणावरती घट झाली आहे. नवी मुंबईमध्ये जिथं दररोज पाचशे गाड्यांची आवक होते तिथे आज फक्त दीडशे गाड्यांची आवक झालेली आहे. तर तिकडे कल्याणमध्ये सकाळपासून भाजीचा एकही Truck आलेला नाहीये. त्यामुळे कल्याणमधील व्यापारी कालच्याच उरलेल्या भाज्या विकतायत. नवी मुंबई आणि कल्याण दोघा दोघीकडची चित्र पहा, दोन्ही ठिकाणी आज भाजीपाला आलेला नाहीये. दरम्यान कल्याणच्या बाजार समितीमध्ये नेमकी काय स्थिती आहे, पहाटे आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींना.
कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीत आपण सध्या आहोत. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा संप सुरू आहे, तसाच दुसरा दिवस आहे. सकाळचे साडेपाच वाजलेत आणि या ठिकाणी घाऊक जो बाजार भरतो त्यात खरेदी विक्रीची प्रक्रिया सुरू झाली आहे. मात्र माल कुठेतरी आज कमी पाहायला मिळतोय. काही व्यापारी आपल्यासोबत आहेत. मला सांगा, आज माल आलाय का?
आज माल अजिबात आलेला नाही आहे आणि कालचा जो जास्त आलेला माल आहे तोच आज विक्री करताय. यातून आमचा बाजार समितीचा किंवा व्यापाऱ्यांचा पण शेतकऱ्यांना पाठिंबा आहे. संपाला शेतकऱ्यांना कर्जमाफी करा हे आमचा उद्देश आहे. आम्हाला आमचा पण त्यांना पाठिंबा आहे.
मग बाजार का चालू ठेवलाय?
बाजार जो शिल्लक जास्त शेतकऱ्यांनी माल पाठवला तो विकणं जरुरी आहे, तो विकणं जरुरी आहे म्हणून तो विकावा लागणार.
जे काल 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 जास्त माल आलेला आहे.
काल काल किती माल आला होता?
कालचा शिल्लक मालच आम्ही आज विकतोय. आज काय माल आलेला नाही, एक पण गाड्या आज आलेल्या नाही. आमचा पण शेतकऱ्यांना पाठिंबा आहे.
आज आज जो माल आपण विकताय कालचा उरलेला, काही भाव वाढलेत का त्याचे?
हा, थोडाफार भावाचा थोडा वाढलेला आहे, कारण माल कमी आहे, त्या हिशोबाने मालाचा भाव तर वाढणारच आहे.
आपण पाहतोय काल काल ज्या गाड्या आल्या होत्या त्याच्यातलाच उरलेला जो माल आहे तो आज उर्वरित जो माल राहिलाय तो विकला जातोय आणि भाव सुद्धा काहीसे चढलेले आहेत. आणखी काही व्यापारी आपल्यासोबत आहेत. अ, ये बताइए, अ, भाव कितना कितनी कितना बढ़ा हुआ है भाव आज?
कल से दस बीस टका भाव बढ़ा है, लेकिन माल मंडी में नया माल आया नहीं। जो कल का ही माल हम लोग बिक्री कर रहे हैं, एक भी गाड़ी नहीं आया।
एक एक भी गाड़ी नहीं आया? जो किसान जो आज स्ट्राइक कर रहे हैं, किसान जो दो दिन से स्ट्राइक कर रहे हैं, आपका क्या मानना है उसके बारे में?
देखो अभी क्या होता है, अभी तो
आपका आपका सपोर्ट है किसानों को?
हाँ, सपोर्ट है ना उनको।
तर शेतकऱ्यांचा जो संप दोन दिवसापासून चालू आहे त्याला व्यापाऱ्यांचा देखील पाठिंबा आहे. आणखी काही व्यापारी आपल्यासोबत आहेत. काय तुमच्या शेतकऱ्यांच्या संपाबद्दलच्या भावना आहेत सांगा.
कालची गवार दोनशे रुपये होती, आज पाचशे रुपये झाली, म्हणजे तीनपट दोनपट बाजार वाढले आणि आमच्या सर्व व्यापाऱ्यांचा शेतकऱ्यांना पाठिंबा आहे.
व्यापाऱ्यांमधून सुद्धा उत्स्फूर्तपणे शेतकऱ्यांना पाठिंबा दिला जातोय. मात्र काल जो एकंदरीत माल या ठिकाणी खूप जास्त प्रमाणात आला होता तो संपवण्याचा या ठिकाणी व्यापाऱ्यांचा प्रयत्न सुरू आहे. भाव वाढलेले आहेत मात्र आवक काहीही झालेली नाहीये असं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. Ninad Karmarkar, ABP Majha, Kalyan.